इतर नेते देखील आज शेवटच्या दिवशी प्रचार कार्यात उतरले आहेत. निवडणूक आयोग आजपासून मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणी कार्यक्रमाचा दुसरा टप्पा हाती घेणार आहे. या अंतर्गत सुमारे एकावन्न कोटी मतदार असलेल्या देशातल्या नऊ राज्यांच्या आणि तीन केंद्रशासित प्रदेशांचा समावेश आहे. मतदार याद्यांची व्यापक फेरतपासणी केल्यानंतर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला अंतिम मतदार याद्या प्रकाशित केल्या जातील. या टप्प्यात अंदमान आणि निकोबार बेटं, लक्षद्वीप, पुदुच्चेरी, छत्तीसगड, गोवा, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, राजस्थान, तमिळनाडू, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल यांचा समावेश असेल. यापैकी तमिळनाडू, पुदुच्चेरी, केरळ आणि पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. ही फेरतपासणी चार डिसेंबरपर्यंत चालेल. नऊ डिसेंबरला मतदार यादीचा मसुदा प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला अंतिम मतदार याद्या प्रकाशित होतील. कोणताही पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये, मात्र त्याचवेळी कोणतीही बेकायदेशीरपणे स्थलांतरित झालेली व्यक्ती या प्रक्रियेत समाविष्ट होऊ नये यावर नियंत्रण ठेवणं हा यामागचा उद्देश आहे.